रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आपल्या प्रदेश काँग्रेसचा एक उपाध्यक्ष आणि सांगली काँग्रेस कमिटीचे एक सदस्य ज्यांना वसंतदादा पाटील, त्याचबरोबर प्रकाश बापू पाटील, त्याचबरोबर मदन भाऊ यांच्या सगळ्यांचा वारसा घेऊन आज ते या इलेक्शनमध्ये उतरले होते. आणि त्या सगळ्यांना त्यांना सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी सपोर्ट केला. मी मनापासून तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि ही निवडणूक होत असताना विशालदादा ज्यावेळेस महाविकास आघाडीचा आम्हाला धर्म पाळायचा प्रसंग आला, पण त्याच्या आधीची जी पार्श्वभूमी होती, ज्या लोकसभेच्या तिकिटासाठी ही जागा काँग्रेसला मिळावी म्हणून ज्या पद्धतीनं आम्ही गेली दीड ते दोन महिने या ठिकाणी पाठपुरावा करत होतो आणि ती पाठपुरावा करत असताना त्या सगळ्या घडामोडी आज इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, त्याचबरोबर प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगली जिल्ह्याच्या बरोबर या ठिकाणी राज्यातल्या आणि देशातल्या लोकांनी सुद्धा प्रत्येक वेळेस म्हणजे प्रिंट मीडियात बघितलं, इलेक्ट्रॉनिक मीडिया बघितलं तर सांगली लोकसभेशिवाय इतर कुठलाही विषय नव्हता. म्हणजे अशा पद्धतीची ही निवडणुकीला आपण सामोरं जात असताना ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचा एक उमेदवार ठरला आणि तो उमेदवार ठरत असताना कोणत्या पद्धतीने ठरला, तो पंधरा दिवसात कसा ठरला हे आपण सगळ्यांनी जवळून बघितलं.
आणि मग ज्या भाजपला ही निवडणूक जागा एकदम सोपी वाटत होती ती आज तुमच्या माध्यमातून या आमच्या जत तालुक्यातल्या सर्व या पाईकांच्या माध्यमातून आज या ठिकाणी येणारी चार तारखेचा गुलाल हा विशाल दादांच्या माध्यमातूनच आपल्याला मिळेल हे या ठिकाणी जत तालुक्याची जनता आज आमची ठाम सांगू शकते. पण काही वेळेस आम्ही रावसाहेब पाटलांना फोन केला, सांगलीत फोन केला, ज्या सहा विधानसभा आपण जत विधानसभेचं सांगितलं, आपण अजून सुद्धा ठाम आहोत. जत विधानसभेच्या माध्यमातून विशाल दादांना या ठिकाणी मताधिक्य मिळेल, पण ज्या पद्धतीने इतर पाच विधानसभेच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस आढावा काढला त्यावेळेस विशालदादा ज्या पद्धतीनं गेली दोन अडीच महिने या काँग्रेस पक्षाला तिकीट मिळावं, ते तुमच्या रूपानं मिळावं म्हणून विश्वजित कदम साहेब असतील, आम्ही असो किंवा पृथ्वीराज पाटील असतील किंवा जयश्री वहिनी असतील, ज्या पद्धतीनं पाठपुरावा केला त्या पद्धतीनं आज त्याचं वातावरण एक जिल्ह्यात एक वेगळ्या पद्धतीनं तयार झालं. आणि विशालदादा येणारी चार तारीख हा निश्चितपणाने आपल्याला गुलाल आहे याची हमी आज शेतकऱ्यांच्या वतीनं पहिल्यांदा आम्ही तुमचं या ठिकाणी या माध्यमातून मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. पण ते अभिनंदन करत असताना जर त्या बाबतीत ज्यावेळेस जबाबदारी आपल्या मार्केट कमिटीच्या चेअरमनच्या वर सोपवण्यात आली त्यावेळेस नानांनी एक विशालदादांना मताधिक्य मिळवण्यासाठी ज्या पद्धतीनं नियोजन केलं त्याच पद्धतीनं म्हणजे आमच्या माने सरांनी सांगितलं होतं की नाना म्हणजेच नियोजन आणि नाना म्हणजेच म्हणजे अशा पद्धतीची एक भावना, एक तळमळीनं निवडणुकीच्या काळात आपण एक लढवय्या पद्धतीनं निवडणूक करण्याच्या पद्धतीनं आपण त्यांना सामोरं गेलो. पण ते सामोरं जात असताना ज्या पद्धतीनं कुठल्याही राजकारणात आपण राजकारण करत असताना वारसा निश्चित असतो, पण वारसा असताना देखील ज्या पद्धतीनं कैलासवासी बी आर मामांनी काम केलं, कैलासवासी अशोकदादांनी काम केलं, कैलासवासी अरुणदादांनी काम केलं आणि त्यांचाच आज वारसा घेऊन आज मार्केट कमिटीचे चेअरमन नाना शिंदे काम करतात. आणि ज्या पद्धतीने या तालुक्यातील सर्वसामान्य लोकांची कामं झाली पाहिजे त्या पद्धतीनं एक तळमळीचा कार्यकर्ता म्हणून आपण नाना शिंदेच्याकडे बघतोय, त्याच्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा आज काही ठिकाणी राजकारणात महत्वाकांक्षा भरपूर झाली, न्याय एकाच वेळेस सगळ्यांना देता येत नाही, कुणाला पहिला दिला जातो, कुणाला नंतर दिला जातो, पण निश्चितपणानं काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय दिला जातो. ही आपली देशातल्या काँग्रेसची परंपरा आहे आणि तीच परंपरा ज्या पद्धतीनं आपण सांगली जिल्ह्यात चालवतो त्याच पद्धतीनं तालुक्यात सुद्धा आपण चालवतो. मी म्हणून आणखी एखादी या निमित्तानं मनापासून तालुक्याच्या वतीनं नाना शिंदेना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि जशी लोकसभेची निवडणूक आपण एकत्रित एकसंघपणे केली, तशीच येणाऱ्या सगळ्याच निवडणुका ह्या काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर आपण सगळ्यांनी एकसंघपणे करूया, अशी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.